राज्यमंत्री पदावरून अ, राज्यमंत्री पदाच्या दर्जावरून कुठेतरी जिल्ह्यात सध्या वातावरण चांगलं तापलेलं पाहायला मिळतं.
आणि तुमच्या बी काही सोशल मीडिया पेज दोन हाणा पाचशे द्या, काय
अरे ती मला मला तुम्हाला सांगायचं आहे की ही जी मंडळी पक्षांतर केलेली मंडळी आहेत ह्यांचा जरा इतिहास आपण बघा. ज्या पवारसाहेबांनी ह्यांना क्षमता नसताना, पात्रता नसताना सुद्धा कायम कॅबिनेट मंत्रीपद दिलं आणि ज्या माणसानं पक्षांतर केलं त्या माणसाला तर वर्गात सुद्धा कुणी मॉनिटर केलं नसेल, त्या माणसाला डायरेक्ट महाराष्ट्र राज्याचं राज्यमंत्रीपद दिलं होतं. ती माणसं केवळ सत्तेसाठी, केवळ मंत्री व्हायचंय म्हणून पक्षांतर करतात. मला वाटतंय फडणवीस साहेबांनी त्यांना ओळखलंय पुरतं आणि त्यांनी जे केलं ते योग्य केलंय की आज भाजपची सत्ता आहे म्हणून ही भाजपमध्ये आहेत, उद्या जर भाजपची सत्ता गेली तर ही कदाचित अजून तिसऱ्या ज्या पक्षाची सत्ता येईल त्या पक्षाकडे जायला तयारच आहेत ही गडी. त्याच्यामुळं संधी साधू माणसं, स्वतःच्या स्वार्थासाठी पक्षांतर करणारी माणसं मला वाटते चांगल्या पद्धतीने त्यांनी ओळखलीत. आणि ही जी हाव आहे मंत्रिपदाची तीच मला वाटतं ह्याच्यातनं दिसते.
दादा त्याच्या
तुम्हाला तुम्हाला ही पदं जी घ्यायची ती पदं घेत असताना ही लोकांसाठीची पदं आहेत, स्वतः मिरवण्यासाठी नाही. मला वाटतंय मिरवण्यापेक्षा लोकांच्या कामाला आपण किती पडतोय हे महत्त्वाचं आहे. आणि मंत्रिपदाचा दुसऱ्यांना आपलं मला वाटतंय आपण आपला मोठेपणा सांगण्यापेक्षा सामान्य माणसांना आपला मोठेपणा त्या ठिकाणी सांगावा, सामान्य माणसांना सांगावं ही माणूस माझ्या कामाचा आहे, त्याला महत्त्व आहे. हे काय आहे, ही काय पदं काय आजरामर नाही, तर आज आहे तर उद्या नाही. पण तरीसुद्धा ही जी हाव आहे ती म्हणते का दोन हाना पण आम्हाला मंत्री म्हणा, अशी पद्धत सगळी चाललेली आहे. असो ज्यास त्याला ज्यास त्याचं प्रवृत्ती, वृत्ती, स्वभाव, लखलाभ, पण मला वाटते हे अतिशय दुर्दैवी आहे आणि अशा पद्धतीची हाव कोणी करू नये.
दादा दर्जा आहे का किंवा ते
मी स्वतः ती सोशल मीडियावरच पत्र बघितलीत. काही वर्तमान म्हणजे जे तुमचे लाईव्ह न्यूज चॅनल आहेत त्याच्यामध्ये सुद्धा त्या बातम्या आल्या होत्या आणि त्याच्यात कुठेही राज्यमंत्री पदाच्या दर्जाच्या बाबतीत कुठेही त्या ठिकाणी उल्लेख नाही. असं असताना तशा पद्धतीची पाटी लावणं, तशा थाटात मिरवणं, मला वाटते कुणा कशा कुठल्या नियमात बसतंय आणि कुठल्या कायद्यात बसतंय, खरं त्याचाच अभ्यास त्यांचीच फार अभ्यास वृत्ती आहे, चौकस वृत्ती आहे, त्यांनीच करावं.
प्रशासनावर दबाव टाकून कुठेतरी अशा पाट्या लावल्या जातात असं वाटतं.
खरं तुम्ही प्रशासनाला विचारायला पाहिजे आणि त्यांना विचारायला पाहिजे की कशामुळे हे.
दादा, शिवसेना.
दादा, पावसाने मोठ्या प्रमाणावर जिल्हाभरात नुकसान झाले. आपण काही ठिकाणी पाहणी केली. काय स्टेटस आहे, काय सूचना प्रशासनाला दिल्या?
आपण बघितलं असेल तर मे महिन्यामध्ये एवढ्या प्रचंड प्रमाणात पाऊस ह्याच्यापूर्वी कधीही झालेला नाही. एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस मे महिन्यामध्ये आणि खास करून मराठवाड्यामध्ये जर आपण बघितलं असेल तर तो धाराशिव जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात हा पाऊस झालेला आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघात हा पाऊस झालेला आहे. आणि मी जी पाहणी केली त्याच्यामध्ये काही प्रयोगशील शेतकऱ्यांनी कुणी टरबुजाची लागवड केली होती, कुणी खरबुजाची लागवड केली होती, कुणी मल्चिंग हातरून टमाट्याचं पीक घेत होतं.
त्याचबरोबर आपण बघितलं असेल कांदा, त्याचबरोबर उन्हाळी भुईमूग, अशा एक ना अनेक प्रकारच्या पिकाचं अतोनात नुकसान ह्या पावसामुळं झालेलं आहे. आणि सरकारला एवढीच विनंती आहे की सरकारनं भरीव स्वरूपात मदत शेतकऱ्यांना पेरणीपूर्वी त्यांच्या पदरात पडल अशा पद्धतीनं द्यावी. जे निकष त्या ठिकाणी आपण पूर्वी म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना तीन हेक्टरपर्यंतची मर्यादा जी लावली होती आणि साडेतेरा हजार रुपये प्रति हेक्टरी जिरायत पिकासाठी जो निकष होता त्याच निकषाच्या आधारे तीन हेक्टरपर्यंतची मदत दिली पाहिजे. कारण तीसुद्धा मदत जर आपण बघितली, समजा तीन हेक्टर जरी जास्तीत जास्त क्षेत्र बघितलं ब एखाद्या शेतकऱ्याचं तरी तीसुद्धा चाळीस हजार रुपये त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला मिळणार आहे. आणि नुकसान जर आपण बघितलं तर लाखो रुपये त्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे ही सुद्धा तोडकी मदत आहे. पण शेतकऱ्याला मदत करत असताना जर राज्य सरकार परत ही निकष बदलू पाहत असेल आणि फक्त दोन हेक्टरपर्यंतचीच मर्यादा आणि साडेसहा हजार रुपयेच त्या ठिकाणी देऊ पाहत असेल तर मला वाटतं ते दुर्दैवी आहे. आणि ह्या गोष्टीचाच मी निषेध केला आणि सरकारकडे मागणी केली की भरीव प्रमाणात मदत, जसा तुम्ही निकष ठरवला त्याच निकषाप्रमाणे जास्तीची मदत तीन हेक्टरची मर्यादा टाकूनच त्या ठिकाणी साडे तेरा हजार रुपये प्रति हेक्टरीप्रमाणेच मिळावे.
प्रसाद पुन्हा सुरू केला जातोय. पाठीमागं हा जो प्रसाद सुरू होता मात्र यामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा सातत्याने आरोप केला जात होता. कसं बघता या निर्णयाकडे?
मी कुठलेही ते तीर्थक्षेत्र आहे, आपण जर बघितलं असेल साडेतीन शक्तिपीठापैकी एक गणलं जाणारं तुळजाभवानीचं त्या ठिकाणचं सर्वश्रेष्ठ महत्त्व असलेलं स्थळ आहे. आणि अशा ठिकाणी जर कोण भ्रष्टाचार करू पाहत असेल तर मला वाटतं ते अतिशय दुर्दैवी आहे. आणि ज्यांनी कोणी काय केलं आहे त्यांना त्याच्या कर्माची फळं भोगावी लागलेली आहेत. मला वाटतं त्या जुन्या इतिहासाचा दाखला घेऊन तरी माणसानं सुधारावं. आणि आता ह्या जिल्हाधिकाऱ्यांकडनं खरंच त्यांना मी त्यांचं कौतुक करायला पाहिजे, कारण जो पासेसचा काळा बाजार तुळजाभवानीच्या मंदिरात गेले कित्येक वर्षापासून चालू होता, त्या पासेसच्या काळ्या बाजारावर नियंत्रण आणायचं काम इथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की प्रशासन म्हणून, अध्यक्ष म्हणून त्या संस्थांचा जे निर्णय घेणं अपेक्षित होतं ते निर्णय ह्या माणसानं घेतलेत. कारण एकच पास मिळायचा आणि त्या पासचा काळा बाजार दिवसभर व्ही I P पासच्या नावाखाली भाविकाकडनं सात सात हजार रुपये त्या ठिकाणी गोळा केले जायचे. मला वाटते हे दुर्दैवी होतं आणि हा प्रकार बंद केला त्याच्याबद्दल जिल्हाधिकाऱ्यांचं अभिनंदन आहे. आणि अपेक्षा आहे मला सुद्धा त्यांच्याकडनं की चांगल्या पद्धतीचं भाविकांना साजेसं, भाविकांना दर्शनाची सोय सहज उपलब्ध व्हावी आणि समप्रमाणात व्हावी ह्या पद्धतीचं काम त्यांच्याकडनं तुळजाभवानी मंदिरात होईल.
दादा.